भाजपने बडे नेते खेचले, कदम पाटील रणांगणात उतरले. मिरजेत गुप्त बैठक, प्रमुख पदाधिकाऱ्यांशी चर्चा, राजकीय हालचालींना रंगमंच तापला. महापालिका निवडणुकीचे पडघम अजून औपचारिकरित्या वाजले नसले तरी राजकीय हालचालींचा रंगमंच तापला आहे. काँग्रेसच्या गोटातून बडे नेते भाजपच्या दिशेने झेपावत आहेत. अशा स्थितीत काँग्रेसला पुन्हा सावरून संघटनेला बळ देण्यासाठी खासदार विशाल पाटील आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी मैदानात उडी घेतली. त्याचाच एक भाग म्हणून नुकतीच दोन्ही नेत्यांनी मिरजेत घेतलेली गुप्त बैठक चर्चेचा विषय ठरली आहे. काही माजी नगरसेवकांना काँग्रेसमध्ये आणण्याच्या हालचाली गतिमान झाल्या आहेत. महापालिका निवडणुकीच्या तयारीसाठी भाजपाने कंबर कसली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला हादरे देण्याची रणनीती सुरू आहे. काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या भाजप प्रवेशानंतर महापालिका क्षेत्रातील राजकीय गणिते बदलली आहेत. बडे नेते भाजपच्या गळाला लागत असताना काँग्रेसची नावपायतिरी लावण्याची जबाबदारी आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील यांच्या खांद्यावर आली आहे. दोन्ही नेते मैदानात उतरलेले असून पक्षाला बळ देण्यासाठी प्रमुख पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांशी संपर्क सुरू केला आहे. काही दिवसांपूर्वी कदम पाटील या दोन्ही नेत्यांनी मिरजेत बैठक घेतली. या बैठकीला मिरज अध्यक्ष संजय मेंढे, माजी महापौर किशोर जामदार यांच्यासह मोजकी नेतेमंडळी उपस्थित होती. या बैठकीत मिरजेतील राजकीय समीकरणावर चर्चा झाली. राष्ट्रवादी आणि भाजपाशी संबंधित काही माजी नगरसेवकांना काँग्रेसमध्ये आणण्यावर चर्चा झाल्याचं सांगण्यात येत आहे. मिरजेतील राजकीय आणि जातनिहाय समीकरणावर भाजप आणि महायुतीसमोर तगडा उमेदवार देण्याच्या हालचाली गतिमान झाल्या आहेत. भाजपमध्ये प्रवेश न करता काँग्रेसच्या विचारधारेशी एकनिष्ठ राहिलेल्या माजी नगरसेवकांवर ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.